शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाठीमागे तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, मस्त सकाळी विठ्ठलाचे गाणे लावलेले आहेत. मला तर हे गाणे ऐकल्यावर खूप सुटलेलं आहे. चला स्टार्ट करते, परत उशीर होईल मला. इकडे थांबून खाऊ ना आपण, तिकडे कशाला? इकडं नको बेटा, इकडं इकडं गाडी बघत तिथं कशाला परत देते मी. बस तू, बस बस बस. तर माझं सगळं कामावरून झालेलं आहे, घर वगैरे आवरून झालेलं आहे. क्रियांश झोपला होता, आता उठला आहे. आता क्रियांश पण खाऊ खाणार आहे आणि मी पण जेवून घेणार आहे. जेवायला मी आज बनवलेलं आहे वांग्याची भाजी, तांदूळशाची भाजी, भात, चपाती. देते देते देते, चढ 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 चढ, अरे देते मी देते. हां काय काय, अरे बापरे किती झूम केलं. हां काय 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 पाण्याची गाडी लावून द्यायचं. बरं बरं बरं, पाण्याची रॅबिटवर लावून देऊ. पप्पा कुठे गेले? दूर गेले. तू बघितलं पप्पांना सकाळी बाय केलं?
Good night.
Good night नाही, गुड मॉर्निंग असतं सकाळी, गुड नाईट नसतं. हाय कर.
हाय.
हाय. तर आता वाजलेले आहेत 1 वाजता. आता थोडंसं काहीतरी बघूया. आणि क्रियांशला ओ रडते तसं मोठ्याने. का रे ऑरेंज दे ना की क्रियांश. ऑरेंज कुठे आहे रे? ऑरेंज कुठे? Orange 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 orange. आणि मी बसली आहे म्हणजे सिरियल बघत थोडा टाइमपास करत बसलेली आहे मी. बाकी मला भरपूर काम आहेत आता, तसे तर घरातली कामं नाही पण बाकीचे आहेत. व्हिडिओज मला एडिट करायचे आहेत, पण थोडं जरा रिलॅक्स बसली आहे, निवांत बसली आहे. कारण सकाळी एक मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलं, ते तुम्ही बघून झाले असतीलच तुमचे. त्याला थोडा वेळ गेला, त्यामुळे आता थोडंसं जरा डोळ्यांना विश्रांती, मोबाईल जरा नाही बघत आहे, थोडंसं जरा टाइमपास करत बसली आहे. आता क्रियांशला थोडा वेळ खेळ, मग त्यानंतर त्याला फ्रेश करून त्याला परत झोपायचं झोपायचं आहे.
No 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 no. काढते, ब्लू काढ. ऑरेंज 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 कलर आहे. बसले एक जण झोपू तर देत नाही क्रियांश मला, कारण ज्यावेळेस मला झोप लागते त्यावेळेस हा उठून बसतो, ज्यावेळेस हा झोपतो त्यावेळेस मला काम असतं, त्यामुळे झोप येत नाही माझी. कधी तर असं, कधी तर मला दुपारची झोप भेटते असं. ते पण काढू का? सगळं पाणी त्यांनी सांडलंय बरं का खाली. आता काय सांडलं पाणी? काय अजून अजून नाही बापरे, काय बोलले? अजून देऊ पाणी? कशाला कशाला पाहिजे पाणी? कशाला पाहिजे? हां, क्रियांशला पाहिजे काय? हां, ते सांडलंय. कोणी सांडलंय पाणी? हे पाणी त्याच्यात भरतोय का? भरलं का मग? भरलं? अरे बापरे, आता ते भरलेलं पाणी पिणार का? हट, नाही आहे पाणी बघ. हां, काय भरलं? बर. हेलिकॉप्टरचा आवाज नाही आहे.
Tiga, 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 tiga.
Okay okay okay. चलो ये पकडो. पडेल पडेल पडेल, नको करू. तुला खायचं नाही का तुला? ते नाही खायचं. तर आली आहे परत एकदा मी नर्सरीमध्ये. क्रियांश बसला इथे, आता माझ्या पाठीमागे येतोय आणि पाठीमागे क्रियांशचे दिदी लोक खेळतात एक कबड्डी. दाखवते तुम्हाला कबड्डी, यांची कबड्डी चालू आहे. मस्त कबड्डी खेळत होते. काल नव्हते आले, काल घरीच खेळत होते, त्यामुळे आज आले. क्रियांश इकडे आहे आमचा. मम्मा ये, मम्मा आली. तोंडात बोट घालू नका, मातीतला हात. कुठे रॉकी? रॉकीला बांधलंय मम्माने. कुठे रॉकी?
कबड्डी कबड्डी कबड्डी. जा तू पण जा ओम दादा बरोबर. असं कबड्डी कबड्डी. चला खेळायला चला चला.
मी पण.
हा, मी पण आले, मी पण येते खेळायला.
कबड्डी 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 कबड्डी.
कबड्डी कबड्डी. हा, कर कर कर.
लागल तुम्हाला.
नाही नाही. कुठे आले मी पण? हा, नरसो नरसो नाही नरसो. हे काय? कसं कसं कबड्डी? कशी कशी कबड्डी? कबड्डी कबड्डी. कसं कसं कबड्डी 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 कबड्डी. आमच्या क्रियाची कबड्डी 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 करत काव्या दिदीला जा हात करून ये असं जा. कबड्डी कबड्डी करत असं असं करून ये. कबड्डी कबड्डी कबड्डी. हे आमचं मित्र. ए, ते प्यायचंय का? प्यायचंय का?
पिशी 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 पिशी.
कुठे चालला का? पण खेळायला थांब, नाही तर खेळ ना. चल, तुला फिरवून आणते तिकडं, चल. मी बसले होते खाली तर मला बसू दिला नाही. मला म्हणतोय घरी चल, कारण त्याच्याबरोबर मी पण फिरायला पाहिजे. आत्ता तो शांत बसलाय कारण मी पण फिरतेय त्याच्याबरोबर. वरच्यावर क्रियांशचे काय झालं? खेळायचं नाही तुला? पकडा पकडी. हा, का बरं आज का नाही खेळायचं? मग मी उद्यापासून नाही आणणार तुला क्रियांश. उद्यापासून मी तुला खाली आणणार नाही. मम्मा नाही आणणार खाली. तू असंच केला तर मी नाही आणणार तुला खाली. पाठीमागे मस्त सनसेट होत चाललाय आता, छान वाटतं. हा, तर आम्ही दोघं वर पण आलो आहे आणि आता 8:30 8:45 झालेले आहेत आणि पाणी येऊन गेलं आहे. भांडे वगैरे पण घासून झालेत सगळं, कट्टा पण आवरून ठेवला आणि भाजी करायला टाकली आम्ही. चपात्या करून घेतल्यात आल्या आल्या. क्रियांशला खाऊ घातला सगळ्यात पहिल्यांदा आणि मी अजून जेवले नाही आहे. यांना अजून यायला उशीर होईल, मे बी किती वाजता उशीर होईल बहुतेक आज. तर मी जेवून घेते.
क्रियांश, तसं तोंडात नको घालू क्रियांश. तर आजचा व्हिडिओ आणि आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये. थोडंसं आपल्या vlogला डिले होतो आहे, म्हणजे जे लॉंग vlog आपण टाकतो आहे डेली vlog, त्याला थोडा डिले होतो आहे. काही कारणं आहेत त्याला, कारण एडिटिंगला थोडा उशीर होतो आहे, दोन्ही मॅनेज करायचं म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. कधी कधी लवकर येतात, कधी कधी थोडंसं डिले होतं, कधी कधी गॅप पडतो. तर थोडंसं आपण एडिटिंगला उशीर होतं आणि दिवसभर सगळे कामं, क्रियांशचं बघायचं, घरातलं, थोडा उशीर होतो, मग झोप लगेच लागते मला, त्यामुळे एडिटिंग ते तसंच राहून जातं, त्यामुळे थोडंसं डिले होतो किंवा गॅप पडतो व्हिडिओजमध्ये. तर तसं नाही होणार, तसं तर मी करते ट्राय की तसं होऊ नये. जरी लॉंग व्हिडिओज जरी नाही आले तरी मी शॉर्ट्स थोडे काही असतील तर ते शॉर्ट्स पण अपलोड करत असते. जरी ज्या दिवशी मला लॉंग व्हिडिओ नाही टाकता आला डेली vlog आपला, तर शॉर्ट व्हिडिओ तर मी अपलोड करत आहे. आणि भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये, vlog शेवट vlogमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. क्रियांश बाय कर,
बाय.
बाय बाय करा.
बाय.
हो चल, क्रियांश पण बाय बाय करा.